नमस्कार, मी संध्या विजय कुलकर्णी. मी मुंबई येथे राहते. मी अनुराधा ताईंचे या सुंदर उपक्रमाबद्दल खूप आभार मानते. माझा निवडलेला श्लोक क्रमांक 30. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. सामर्थ्य याची प्रचिती देणारा हा श्लोक आहे. सामर्थ्य या शब्दाची संकल्पना फार मोठी आहे. सामर्थ्याचा गाभा म्हणजे श्री प्रभू रामचंद्र अशी संकल्पना समर्थांनी मांडली आहे. अनुराधाताईंनी त्यांच्या व्हिडिओमध्ये समर्थ बनणे याचा सुंदर अर्थ सांगितलेला आहे. आपण स्वतः केलेल्या कामाची जबाबदारी स्वतः घेणे म्हणजे समर्थ बनणे, इतका सुंदर सोपा अर्थ आहे. तसेच त्यांच्या व्हिडिओमध्ये सनत व सनंदन या दोन जुळ्या मुलांची गोष्ट आपल्याला समजते. यामध्ये सनत हा दृष्टीहीन असून पण सर्वसाधारण मुलेही करणार नाहीत एवढे उपक्रम तो सहजरित्या करतो. त्याने त्याच्या मेहनतीने तसेच त्याच्या पालकांच्या मदतीने व शाळेच्या सहकार्याने तेवढे समर्थ त्याने स्वतःला बनविले आहे. त्याने जो अनुभव व्यक्त केला आहे त्यामध्ये त्याने उदाहरण जे दिले आहे ते म्हणजे अरुणिमा सिन्हा. जगामध्ये संकटांना संधी मानून जी जगतात ती संधीचे सोने करतात आणि ती जगभर गाजतात. अशाच एक उत्तम उदाहरण म्हणजे अरुणिमा सिन्हा. मोठा अपघात झाला पण हार न मानता, खचून न जाता तिने माउंट एव्हरेस्ट सर केला. या संदर्भातील मला सुचलेले एक उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या राष्ट्रपतीजी द्रौपदी मुर्मू. त्यांचे बालपण हलाखीत गेले, परिवाराचे सुखही त्यांना पूर्ण मिळाले नाही, परंतु रडत न राहता, परिस्थितीवर कच न खाता, या परिस्थितीवर मात करून त्यांनी पूर्ण राष्ट्राचा कारभार सांभाळण्या इतके स्वतःला समर्थ बनविले. सामर्थ्य म्हणजे काय तर हेच. सामर्थ्याची शक्ती म्हणजे काय तर हीच जी आपल्याला कृतीतून दिसते. समर्थांच्या सेवकांमध्ये कुठले गुण असावेत तर हेच की सामर्थ्य कृतीतून दिसले पाहिजे, नुसत्या बोलण्यातून दिसता कामा नये. नुसत्या बोलण्यातून सामर्थ्य दाखवणाऱ्याही व्यक्ती असतात जे कृतीतून काहीही दाखवू शकत नाही. तर अशा व्यक्ती जे कृतीतून आपले सामर्थ्य दाखवतात त्यांची उपेक्षा श्रीराम कधीही करत नाहीत, कारण या व्यक्ती संकटांना संधी मानून त्यावर मात करून यशस्वी होतात, संधीची वाट बघत बसत नाहीत आणि त्यामुळे अशाच व्यक्तींची कीर्ती तिन्ही लोकात होते. जय जय रघुवीर समर्थ.